नमस्कार मंडळी, हे महागडं केशर पिस्ता आईस्क्रीम मी घरच्या घरी केलेलं आहे आणि ते पण खूप कमी किमतीमध्ये. हे आईस्क्रीम जवळजवळ दोन लिटरपेक्षा जास्त आहे आणि खरंच आईस्क्रीम घरामध्ये करणं खूप सोपं असतं, एवढंच की ते आपल्याला माहीत नसतं. आणि जर का तुम्ही एकदा का हे आईस्क्रीम खाल्लत ना, जर तुम्हाला राजभोग आईस्क्रीम आवडत असेल तर तुम्ही खरंच बाहेरचं हे राजभोग आईस्क्रीम आणून कधीच खाणार नाही. घरच्या घरीच बनवाल आणि जेव्हा हवं तेव्हा करा आणि खा. आणि आपल्याला असं वाटतं की आईस्क्रीम बनवायला खूप वेळ लागतो, पण तसं काही नाही आहे. हे आईस्क्रीम खूप झटपट बनतं. तर तुम्हालासुद्धा हे आईस्क्रीम करायला खरंच खूप आवडेल, इतकं पटकन बनेल. आणि याच्यामध्ये आईस क्रिस्टलसुद्धा अजिबात जमत नाहीत. तर मग बघूया मी कसं केलं. सर्वात आधी तर मी एका स्टीलच्या टोपामध्ये एक लिटर दूध तापून घेतलं आहे आणि ते दूध फुल फॅट आहे. म्हणजे मी कोणतं दूध वापरलं ते सांगते. तर मी गोकुळ स्पेशल दूध आहे ना ते टाकलेलं आहे आणि ते छान तापवून घेतलं होतं आणि त्यातलं थोडंसं दूध मी थंड करायला बाजूला ठेवलं आहे. तर मी ते तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार आहे. तर आता मी आधी पिस्ता घेतला. माझ्याकडे ही छोटीशी वाटी आहे, तर ती मी पाऊण वाटी पिस्ते घेतलेले आहेत. आता हे पिस्ते मी आधी मिक्सरमध्ये असे ओबडधोबड वाटून घेणार आहे. आणि हे जे पिस्ते आहेत ना ते मी आधीच बाजूला काढून घेतलेत. तर बघा ते अर्धी वेटे वाटीपेक्षा जरासे कमी आहेत, तर ते पण मी बाजूला वेगळे ठेवलेत. आणि हे मिक्सरमधून वाटून घेतलेत ते ओबडधोबड बघा असे वाटलेले आहेत. आता याच्यामध्ये काय काय मसाले टाकायचे आहेत ते बघा. हे मी चारच वेलच्या घ्यायच्या घेतलेल्या आहेत, तर त्या मी सोलल्यात आणि त्याची अशी बारीक पावडर करून घेतली, कारण जर का आपण अख्खे टाकले ना तर तोंडामध्ये ती अशी येणार ना म्हणून. आणि हे केशर घेतलेले आहे, थोडेसे केसरचे धागे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, म्हणजे फक्त वेलची, केशर आणि आपले पिस्ते ते मी फिरवून घेतलेत हे. आणि मी हे एकदम असं बारीक पावडर घेत केलेली नाही आहे, जसं आपण शेंगदाण्याचा कूट करतो ना त्याच्यापेक्षा जर असं बारीक, म्हणजे भरड म्हटलं तरी चालेल तितकंच मी केलेलं आहे, कारण की ते आपल्या प्रत्येक ब्रा बाईटमध्ये आलं पाहिजे म्हणून. आता मी कस्टर्ड पावडर घेतली आहे आणि ती कोणत्या कंपनीची घेतली आहे ते मी तुम्हाला दाखवलं आहे. तर मी हे अडीच चमचे घेतले आणि हा मोठा चमचा आहे, म्हणजे आपण पोहे खातो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा असतो ना तेवढा, म्हणजे एक लिटरला आपल्याला अडीच चमचे मी टाकलेले आहेत. जर का तुम्ही अर्धा करणार असेल ना, म्हणजे अर्ध्या लिटर दुधाचा करणार असाल ना, तर सगळं प्रमाण अर्धं अर्धं घ्या. तर आता मी हे थंड झालेलं दूध जे बाजूला काढून ठेवलं होतं अगदी थोडंसं अर्धी वाटी, तर ते थंडच दूध ह्या कस्टर्ड पावडरमध्ये टाकायची. गरम पावडर टाकायची ना, म्हणजे गरम दूध टाकायचं नाही, नाहीतर त्याचे ना गट्टे होतात, म्हणजे हे असं मिक्स होणार नाही त्याला ना, म्हणजे असं जसं आपलं पिठलं होतं ना तसं होतं आणि आपल्याला ते नंतर लागणार आहे, पुढे जाऊन सांगते मी तुम्हाला. तर आता हे तापवलेलं दूध बघा, हे जे चमचे आहेत ना त्याने मी मोजून घेतलेलं आहे. तर हे पाच चमचे मी साखर घेतली आहे, म्हणजे मी जवळजवळ अर्धी वाटी साखर घेतली आहे एक लिटर दुधासाठी. तर आता हे दूध आणि साखर थोडंसं मी दूध आटवून घ्यायची काही गरज नाही लागत, अजिबात दूध आटवायची वगैरे म्हणजे वेळच लागत नाही या आईस्क्रीमला, इतकी झटपट बनते.
तर आता दुधाला छान उकळी आली की हे कस्टर्ड पावडर जे आपण मिक्स केलं आहे ना, हे दूध आपल्याला हळूहळू पाण्यामध्ये सोडायचं आहे. पटकन सोडायचं नाही, नाहीतर त्याच्या गाठी होतील. म्हणून आपल्याला ते अगदी थोडं थोडंसं असं टाकत टाकत मिक्स करत राहायचं आहे. आता मिक्स करताना कुठेच आपण हात थांबवायचा नाही आहे, पटापट ओतायचं आणि मिक्स करायचं आणि पटकन एकत्रच ओतायचं नाही आहे, आ नाहीतर ना खाली ते जातं आणि खाली जमून थोडंसं झळतंसुद्धा ना म्हणून. आणि आपला टोपसुद्धा मी स्टीलचाच घेतलेला आहे, ॲल्युमिनियमचा टेप टोप घ्यायला नको म्हणून. आता हे छान जरा वेळ शिजवून घ्यायचं, लवकरच ते घट्ट होईल आणि आपल्याला ते घट्टच व्हायला हवं. आता हे इतकं असं घट्ट झालेलं आहे. आता हे थंड झालं ना की आणखीन घट्ट होईल. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया झाकून आणि ते ॲटोमॅटिक थंड पण होईल आणि घट्टसुद्धा होईल. आता हे दूध थंड होईपर्यंत आपण आपली बाकीची जी कामं आहेत ना ती करून घेऊया, तोपर्यंत दूध छान थंड होऊन जाईल. आता हे मी जे बाकी थोडंसं एक पिस्ते काढून घेतले ना, या वाटीमध्ये काढून घेतले होते, ते आता आपण थोडेसे कट करूया. आणि बरेच जण मला या चॉपर याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, त्याला सुरी म्हणतात, चाकू म्हणतात, मला माहीत नाही त्याला काय म्हणतात, म्हणजे ते मी विसरली आता सध्या. ही मी कुठून घेतली तर डीमार्टमध्ये मिळते तीनशे रुपयाला आणि खूप छान आहे, वजनालासुद्धा परफेक्ट आहे, म्हणजे जास्त वजन पण नाही आणि कमी पण नाही आहे. खूप छान आहे, त्याची धारसुद्धा खूप दिवसापासून मी ती आणली आहे आणि डेली यूज करते तरीसुद्धा ते एकदम छान कट होतो. तर आता हे आपण मी हे चांगलं ना जाडसर असं थोडंसं कट करून घेतलं आहे. याला मिक्सरमधून वाटायचं नाही, नाही तर परत त्याची पावडर होऊन जाईल. आता मी ही जी व्हिप क्रीम घेतली आहे ती ट्रोकोलाईटची, ते दोन कप घ्यायचे आहे. ती चिल्ड असायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल नको. मग आता ते मी थोड्या वेळासाठी बाहेर ठेवलं होतं जेणेकरून ते एकदम छान मेल्ट होऊन जाईल. आणि बघा आता त्याच्यानंतर आपल्याला छान त्याला फेटून घ्यायचं आहे. तर मी हे दोन कप घेतलेले आहे. आता ही सगळी क्रीम मी मोठं भांडं घेतलेलं आहे जेणेकरून मग ती आपली पूर्ण आईस्क्रीम ना आता आपण याच्यामध्येच फेटणार आहोत, मग त्याच्यामुळं त्याच्यासाठी मी हे मोठं भांडं घेतलं आहे. आता हा मी बीटर आहे त्याने छान फेटून घेणार आहे. आता काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण पहिल्यांदाच आपण बीट करणार असेल, म्हणजे आईस्क्रीम जर का फेटणार असेल ना मशीनने, तर आपल्याला असं वाटतं की थोडा थोडा दोन मिनटं आपण फेटलं ना तर आपल्याला वाटतं अरे माझी आईस्क्रीम म्हणजे क्रीम खराब आहे का, ती फेटली का जात नाही आहे, ते म्हणजे ती फुगत का नाही आहे, कारण ना ती डबल व्हायला पाहिजे, त्याचा वॉल्यूम वाढला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा टीबल व्हायला नको, कारण की ती मग केकसाठी वापरली जाते. डबल व्हायला हवी, डबलपेक्षा जास्त नको, कारण की मग आईस्क्रीम आपली आहे ना ती खूप जास्त कडक होते. सॉफ्ट आईस्क्रीम होण्यासाठी फक्त ती डबल इतकीच करायची आहे. हां, आणखी एक गोष्ट काय माहिती आहे का, जेव्हा आपण हे मशीन फिरवत असतो ना तर तेव्हा आपल्याला असं वाटत असतं, जेव्हा जे आपण नवीन नवीनच बीटर वापरत असेल तर आपल्याला वाटतं की हे म्हणजे आपलं आईस्क्रीम आहे ना ते फुगत नाही आहे, ते खराब आहे का, मशीन खराब आहे का, नक्की मी नीट करते की नाही. तर ना त्याला वेळ लागतो. पाच ते सहा मिनटं आय बरोबर फिरवत राहायचं हे मशीन आणि मध्ये मध्ये जरा थांबायचं, म्हणजे मशीन बंद करायचं नाही तर ते गरम होईल. म्हणजे आपण जेव्हा क्रीम करत असतो तेव्हा आपली ही मशीन आहे ना ती गरम व्हायला नको, नाहीतर मग आपली आईस्क्रीम म्हणजे क्रीम जी आहे ना ती फेटण्याला आणखीन जास्त वेळ लागेल आणि तिला गरमपणा अजिबात नको आहे. उलट त्याच्या खाली तुम्हाला जम जमत असेल ना तर एका बाऊलमध्ये थोडेसे म्हणजे बर्फाचे तुकडे टाकून पाणी ठेवून मग त्याच्यामध्ये हे बाऊल ठेवून मग ते फेटलं तरीसुद्धा चालेल, पण एवढं सगळं करायची काहीच गरज नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, ही एकदम सिम्पल, सोपी आणि पटकन बनणारी आईस्क्रीम आहे, म्हणून जास्त काहीच करायचं गरज नाही आहे. थोडंसं हे फिरवून घ्यायचं, डबल झालं ना आपलं हे व्हिप क्रीम की त्याच्यामध्ये आपण जे हे कस्टर्ड पावडर टाकलेलं जे दूध आहे ते आता छान थंड झालं आहे. थंडच टाकायचं, गरम टाकायचं नाही. तर आता हे या क्रीममध्ये आपण टाकून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काय आपण मिक्स केलं होतं ना ते सगळं मटेरियल ते सुद्धा आत्ताच टाकायचं आणि थोडंसं ओबडधोबड पण आपण वाट म्हणजे सुरीने कट केलेलं ना तर ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपल्या प्रत्येक बाईटमध्ये ते क्रंच येईल आणि ते खायला खूप मस्त वाटेल. मग आता हे सगळं परत एकदा बीटरने मिक्स करून घ्यायचं आणि तेव्हा जरा मिक्सर म्हणजे आपला जो बीटर आहे ना तर आणखीन दोन मिनटं तरी फिरवून घ्या, जेणेकरून खूप छान त्याचा फ्लेवर आहे तो एकमेकांमध्ये मस्त मिक्स होऊन जाईल ना म्हणून. आणि परत माझ्याकडून रेकॉर्ड झाली नाही ही वेनिलाची, म्हणजे मी वेनिला टाकलं आहे तुम्हाला दिसतंय बघा, तर मी वेनिलाचे ड्रॉप आहेत ना ते अर्धा चमचा इतकं टाकलेलं आहे. तर आता मी परत एकदा तुम्हाला दाखवते टाकून. तर वेनिला इसेन्ससुद्धा टाका, खरं तर वेनिला इसेन्स खूप दिवस टिकतं म्हणून ते आणायला काही हरकत नाही, इतकी छोटीशी बॉटल आणि बऱ्याच वेळा उपयोगाला येते. आता आणखीन एक तुम्हाला सांगते, तुम्हाला तुम्ही म्हणाल की मग तू हे व्हिप क्रीम वगैरे हे सगळं सांगतेस तर ते स्वस्त कसं काय? तर बघा, पिस्ता आहे तो महागच आहे, तर तुम्हाला पिस्ता खायचा आहे तर तो आणावाच लागणार. दुसरी गोष्ट, व्हिप क्रीम जर तुम्हाला नसेल वापरायची तर त्याच्याऐवजी जे आपण आता दुधाचं मिश्रण केलं होतं ना तर त्याच्यामध्येच तुम्ही हे पिस्त्याचं जे आपण मटेरियल टाकलं आहे मग तर तेच टाकून त्याचंच तुम्ही आईस्क्रीम करा, तरीसुद्धा ते खूप छान होतं. आणि त्याच्यामध्ये थोडेसे फ्रूट टाकलात ना तरी खूप मस्त होते. आणि म्हणजे तुम्ही याच्यातून व्हिप क्रीम काढून टाकलं तरीसुद्धा चालेल, असं मला सांगायचं होतं. तर ठीक आहे. आणि जर तुम्ही व्हिप क्रीम आणलं ना तरीसुद्धा याच्यामध्ये तुम्ही आरामात तीन ते चार वेळा आईस्क्रीम कराल इतकंच. हां, जे मी आता बनवलेलं आहे ना जवळजवळ दोन लिटरपेक्षा जास्त माझं आईस्क्रीम झालेलं आहे आणि मी आरामात अजून तीन वेळा बनवू शकेल. मग हे स्वस्तच झालं ना. तर हे सगळ्या गोष्टींच्या तुम्ही किमती काढा आणि त्यांनी तुमच्या लक्षात येईल. एकदाच वस्तू आणा पण तीन चार वेळा तुम्ही आरामात इतकं छान आईस्क्रीम घरात बनवून खाल. आणि जर तुम्ही बाहेर हे तीन जवळजवळ दोन अडीच लिटरचं हे जे आईस्क्रीम आहे हे एका वेळेचं तुमचं आईस्क्रीम तीन साडेतीनशे रुपयाला, तीनशे रुपयाला तर नाहीच मिळणार, साडेतीनशे रुपयापेक्षा म्हणजे तीनशे पंच्याहत्तर वगैरे इथपर्यंत जातं, त्यापेक्षा महागच मिळेल. त्यातून आपला ह्या जो घरच्या स्वादाचा आईस्क्रीम तर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि खरंच नक्कीच करून बघा, हे खरंच खूप स्वस्त पडतं. एकदा मटेरियल आणलं, सगळं साहित्य तुम्ही आणलं ना, तर आरामात घरामध्ये चार वेळा तरी आईस्क्रीम, ते पण इतकं मन भरून आईस्क्रीम खाता येतं. मी अगदी असं अर्धा लिटरचं थोडंसं बनवून असं करत नाही, कारण खायचं तर आपण काय रोजच करत नाही म्हणजे आईस्क्रीम वगैरे, कधीतरी सहा महिन्यातून करतो, तर मग तेव्हा भरपूर करायचं. मग त्या हिशोबाने मी हे असं जास्त बनवलेलं आहे. तर आता हे मी एका प्लास्टिकच्या पिशवी जी कट केली आहे मी वरून आणि खालच्या बाजूने सुद्धा दोन्ही बाजू त्याची कट केली आहे, म्हणजे ती मला प्लेन पेपर मिळाला त्याचा प्लास्टिक, तो मी आता त्याने कवर केलेला आहे. आणि ते मी त्याला छान झाकण लावून घ्यायचं. हे झाकण छान लागलं पाहिजे घट्ट एकदम, नाहीतर आईस क्रिस्टल जमतील. आणि हे मी रात्रभरासाठी फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. आणि त्यानंतर याला ना दोन तासासाठी फ्रीज म्हणजे आपला जो फ्रीजरचा खालचा डोअर आहे ना तिथे ठेवायचं दोन तासासाठी, तरच ना हे असं व्यवस्थित आईस्क्रीम निघेल. नंतर तुम्ही फ्रीजरमधून काढल्या काढल्या तुम्ही असं काढाल ना तर ते आईस्क्रीम कडक असतं, तर तसं निघणार नाही, असं निघालं पाहिजे. मग परत ना सगळेजण विचारतात की तू कसं काय काढलं हे असं, तर दोन तास आधी फ्रीजरच्या खाली ठेवा, बाहेर नाही. बाहेर ठेवलं तर मग ती मेल्ट होऊन जाईल, म्हणून फ्रीजरच्या खाली ठेवा. आणि ही इतकी महागडी जबरदस्त आईस्क्रीम तुम्ही घरच्या घरी बनवा आणि खा. आणि तुम्ही जी आपण बाहेरचं आईस्क्रीम असतो ना तर त्याच्यामध्ये पाम ऑइल असं वापरतात, मी ऐकलं आहे. मग त्याच्याऐवजी घरच्या घरी तुम्ही हेल्दी आईस्क्रीम करून खाऊ शकता ना, तर नक्की करून खा. आणि तुम्हाला मी हे सुद्धा सांगितलं की जर का तुम्हाला व्हिप क्रीम नसेल वापरायचं तर व्हिप क्रीम मायनस करा आणि बाकीचं म्हणजे ते काढून टाका आणि बाकीचं सगळं तसंच्या तसं आईस्क्रीम मिक्स करा आणि जसं सांगितलं आहे ना तसंच करा, तर त्याचीसुद्धा टेस्ट एक नंबरच लागेल, काही क टेस्टमध्ये कमी पडणार नाही. नक्की करा. तुम्हाला आवडलं आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.